सर, माझा एक प्रश्न होता गुणाकाराचा.
बघा, तिचा जो प्रश्न आहे गुणाकाराचा आहे. प्रश्न असा आहे की एक दोन तीन चार पाच सहा सात नऊ गुणिले अठरा, याचं उत्तर काय येणार अशा प्रकारचा प्रश्न आहे. आता तुम्हाला सांगतो, गणितामध्ये याला म्हणतात मॅजिक फिगर. मॅजिक फिगर म्हणजे जादुई आकडा. जादुई आकडा का बर? कारण एक दोन तीन चार पाच सहा सात नऊ याच्यात आठ नाहीये, एक पासून नऊ पर्यंत आकडे आणि गुणिले ही जी पुढची संख्या आहे का ही कुणाच्या पाड्यात आहे? नऊच्या. कुणाच्या पाड्यात आहे? नऊच्या. असा फंडा दिसला रे दिसला, ताण घ्यायचा नाही. ही जी नवाच्या पाड्यातली संख्या अठरा, त्या अठराला जर तुम्ही नवानं भागलं तर अठरा भागिले नऊ, नऊ दुन अठरा. मग हे जे दोन आहे ना हे नऊ वेळेस लिहायचे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, हे त्याचं उत्तर. परत एक उदाहरण पहा. एक दोन तीन चार पाच सहा सात नऊ गुणिले एक्क्याऐंशी, तर एक्क्याऐंशी ला नऊ न जर भागलं, नऊ नऊ एक्क्याऐंशी, तर नऊ तुम्हाला नऊ वेळेस लिहायचे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, हे त्याचं उत्तर आहे. कळालं सगळ्यांना? यांना तर कळालं तुमचा काय विषय आहे. याचं उत्तर पटकन कमेंट करायचं. एक दोन तीन चार पाच सहा सात नऊ गुणिले सत्तावीस, याचं उत्तर कमेंट करायचं. चॅनलला फॉलो करायचं, शेअर करायचं. खूप खूप धन्यवाद.